नमस्कार मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी बनवणार आहे डाळ भात भाजी चपाती, ते पण मेथीची भाजी. मला आज साध्या पद्धतीने जेवण बनवायचं होतं, खाऊशी वाटलं म्हणून मी आज बनवणार आहे. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर लाईक नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि आम्हाला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. चला मग बनवूया आपण डाळ. मित्रांनो, आपण आज डाळ भात मेथीची भाजी बनवूया. हे बघा आमची मेथीची भाजी. आता डाळ आम्ही कुकरमध्ये शिजत ठेवतो. चला मित्रांनो, आपण डाळ टाकूया शिजायला. चला झाकण लावून घेतो. आता आपण पाच सहा शिट्या होईपर्यंत शिजाय ठेवू. चला आता भाजी धुवून घेऊया. अशी भाजी आम्ही साफ करून घेतली, आता धुवून घेतोय. चला आता अशा प्रकारे आपली भाजी धुवून झाली आहे. आता आपण भाजी बनवायची सुरुवात करूया. चला आता कढई धुवून गॅसवर ठेवली आहे. आता भाजीची तयारी करू. मेथीची भाजी ही थंडीच्या मोसममध्येच जास्त भेटते. आता गरमी चालू झाली म्हणून कमी प्रमाणे भेटते, तरीसुद्धा मेथीची भाजी आपल्याला खायला चांगली वाटते. सर्वांच्या आवडीची मेथीची भाजी आहे, म्हणूनच भाजीमध्ये मेथीची भाजी चांगली आवडते आपल्याला. चला आता मेथीच्या भाजीसाठी तयारी करू. लसूण टेचूया. चला आता कांदा कापून घेऊया. चला आता मिरच्या कापून घेऊया. जास्त छोट्या पण मिरच्या कापायच्या नाही, अशा प्रमाणे मिरच्या कापूया आपण. मित्रांनो, आपण मेथीच्या भाजीसाठी जास्त काय वापरत नाही. मिरची, कांदा, लसूण, मेथी आणि चवीनुसार मीठ वापर वापरतो. आता चला आपण तेल टाकून घेऊया कढईमध्ये आणि पुढची तयारी करूया. चला आता आपण तेल टाकल्या. चला आता आपण तडक्यासाठी मिरची, लसूण आणि कांदा टाकून त्याला भाजून घेऊया.
हे भाज्यापर्यंत आपली इथं ह्या साईडला डाळ बनती कुकरमध्ये. हे शिजल्यानंतर आपण याला फोडणी देऊया. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करतोय. थोडा लाल होईपर्यंत याला भाजून घेऊया. चला चवीप्रमाणे आपण मीठ टाकूया. मेथीच्या भाजीत बरेचसे लोक कोणी मे मसूरची डाळ टाकतं, कोणी मुगाची टाकतं, कोणी शेंगदाणे टाकतात, पण आपण अशा साध्या पद्धतीने बनवतोय. आपापल्या आप आवडी पद्धतीने आपण बनवायचं. कांदा भाजला, आता मेथीची भाजी टाकूया. चला आता आपण पंधरा मिनटं भाजीला शिजू देऊया. तोपर्यंत याला मिक्स करून मिक्स करून घेऊया. नंतर पंधरा मिनटं आपण कमी गॅसवर शिजू देऊया. चला आता झाकण ठेवूया आणि पंधरा मिनटं आपण शिजू देऊया. भाजी झाली आहे. आता आपण डाळीला फोडणी देऊया. डिचकी ठेवली आम्ही गरम गरम करायला. आता लसूण टेचूया फोडणीसाठी. चला आता आपली डाळ डाळ डाळी डाळीला फोडणी द्यायची आहे. डाळ शिजली आपली. चला आता आपण डिचकीमध्ये तेल टाकल्या. चला आता थोडीशी मोहरी मोहरी टाकूया, थोडंसं जिरं टाकूया. आता कढीपत्ता आणि लसूण टाकून घेऊया.
आता हळद टाकूया. चला आता डाळ टाकूया. चला आता डाळ उक-, डाळीला उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर आपण डाळ काढून घेऊया. चला आता आपण तांदूळ घेतल्यात, आता तांदळाला धुवून घेऊया. चला आता आम्ही मीठ विसरून गेलेलो, आता चवीनुसार मीठ टाकून घेतो. त्याच्यानंतर डाळीला उकळी आल्या आपण डाळ उतरून घेऊया. चला आता तांदूळ दोन तीन पाण्याने आपण धुवून घेऊया, स्वच्छ धुवून घेऊया. चला तीन चार पाण्याने आम्ही धुवून घेतलं. चला आम्ही आता टाकीच्या पाण्याने धुवून घेतलं. आता आमचा हा एक्वा आहे, एक्वाने आता दोन वेळा आम्ही पाण्याने धुवून घेतो. चला आपल्या डाळीला आता थोडी थोडी उकळी येते. चला आता आपल्या तांदळामध्ये मीठ टाकूया. आता कुकरला झाकण लावून गॅस पेटवून आता शिजत ठेवूया आपण. चला आता चार सिटी होईपर्यंत आपण शिजत ठेवूया. तोपर्यंत आपली डाळ पण झाली आहे. आता थोडीशी अजून दोन तीन मिनिटानंतर झाल्यानंतर आपण डाळ उतरून ठेवूया. चला आता डाळ शिजली, आता कोथिंबीर टाकून घेऊया. या अशा प्रकारे आम्ही डाळ भात मेथीची भाजी चपाती बनवली आहे. आता आम्ही जेवून घेतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.